नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही निपाणी मतदारसंघाला विसरणार नाही, आमदार सौ शशिकला जोल्ले. निपाणी मतदारसंघातील विशेष करून मांगूर, कुन्नूर, बारवाड, शिवापूरवाडी परिसरातील तुम्हा सर्वांच्या आशीर्वादावर मी 3 वेळा आमदार व 1 वेळा मंत्री झाले. तेव्हा शेवटच्या श्वासापर्यंत मी व अण्णासाहेब जोल्ले निपाणी मतदारसंघाला विसरणार नाही, असे उद्गार आमदार शशिकला जोल्ले यांनी कुन्नूर मांगूर रस्त्याच्या कडेने बांधण्यात येणाऱ्या संरक्षण भिंतीच्या शुभारंभ प्रसंगी काढले. कुन्नूर मांगूर रस्त्याच्या कडेने काही ठिकाणी संरक्षण कठडे बांधण्यासाठी मंजूर झालेल्या 1 कोटी निधीतून या संरक्षण कठडा बांधण्याच्या शुभारंभ प्रसंगी आमदार शशिकला जोल्ले यांनी वरील उद्गार काढले. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की कुन्नूर मांगूर दरम्यान दूधगंगा नदी असून महापूर काळात सर्वत्र पाणी येऊन जागोजागी रस्ता खचून अपघात होण्याचा संभव होता. त्यासाठी माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः PWD खात्याकडून 1 कोटीचा निधी मंजूर करून आणला आणि या निधीतून आज या कामाचा शुभारंभ करण्यात आला असल्याचे सांगून मी मला आमदार म्हणून मानत नाही, तर सर्व जनतेने निवडून दिले आहे त्यांची सेवक आहे असे समजून मी आपली व निपाणी मतदारसंघाची सेवा करत असल्याचे शेवटी सांगितले. प्रारंभी उपस्थित महिला वर्गाच्या हस्ते पूजन करून व विजय पाटील जाधव, प्रदीप चौगुले, अभय निर्वाणे, स्वप्नील माने, कुमार बन्ने यांच्यासह अन्य मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कामाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर स्वागत सुनील चौगुले व प्रास्ताविक भैरव पाटील यांनी केले. यावेळी रुपाली व सुधाकर चौगुले, मांगूर येथील भाजप कार्यकर्ते व कॉन्ट्रॅक्टर रितेश पाटील यांच्या वतीने आमदार शशिकला जोल्ले यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भागोजी धनगर, प्रदीप चौगुले, रुपाली चौगुले, सुरेश सांगवडे, सातापा खोत आदींनी मनोगते व्यक्त केली. यावेळी माजी तालुका पंचायत सदस्य सुनीता कनंगले, रामचंद्र कोळी, रेखा हेगडे, पवन पाटील, डॉक्टर बाबासाहेब चौगुले, संजय देसाई यांच्यासह कुन्नूर, शिवापूरवाडी, गजबरवाडी, मांगूर, बारवाड येथील भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी किरण माने यांनी आभार मानले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने.
दिवाळीच्या ॲडव्हान्समध्ये हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण जे काही हे मांगूर आणि कुन्नूरच्या मधी नदी आहे आणि त्या नदीला प्रोटेक्शन वॉल, कारण खूप दिवस झाला आम्ही बघत होतो की इथं जास्त खचलेलं आहे आणि रात्री तिकडून फास्ट, कारण रस्ता चकाचक झालेत आता आणि रस्ता चांगला झाल्यामुळं स्पीडमध्ये व्हेकल येतात, ते टू व्हीलर असू दे, फोर व्हीलर असू दे. आणि ज्या वेळेला स्पीड येतं आहे त्यावेळेला इथं आम्हाला ॲक्सिडेंटचा स्पॉट झाल्यासारखं झालं होतं आणि इतकं डेंजर झोन होतं इथं, म्हणून आपण विचार केला की इथं एक प्रोटेक्शन वॉल आपण करून घ्यायचं आहे. प्रोटेक्शन वॉल 56ला मराठीमध्ये काय म्हणतात? हा मीटर रस्ता होईल. आणि ह्या दोन्ही कामासाठी PWD कडून आपण 1 कोटीचा निधी आज उद्घाटन केलेला आहे. आताच तुम्ही बघितला, अनेकांनी बोलले आणि इथं बसलेल्या अनेकांना वाटायला लागलं की मी पण बोलायला पाहिजे. वाटायला किरण, पुढच्या वेळेला हिने बसल्यात एकटी बोलली, सगळ्यांना पण वाटायला लागलं आम्ही पण काहीतरी बोलायला पाहिजे. आता इथं सांगितलं तर सुरेश ना, हा मीटर रस्ता होईल. आणि ह्या दोन्ही कामासाठी PWD कडून आपण 1 कोटीचा निधी आज उद्घाटन केलेला आहे. आताच तुम्ही बघितला, अनेकांनी बोलले आणि इथं बसलेल्या अनेकांना वाटायला लागलं की मी पण बोलायला पाहिजे. वाटायला किरण, पुढच्या वेळेला हिने बसल्यात एकटी बोलली, सगळ्यांना पण वाटायला लागलं आम्ही पण काहीतरी बोलायला पाहिजे. आता इथं सांगितलं तर सुरेश ना, हा आमदार म्हणजे आम्ही एक सेवक आहे, आपण आपल्या मतदारसंघाचा सेवक आहे, मी तरी मानलोय. कारण आपल्या देशाचे प्रधानमंत्री लाडके नरेंद्र मोदीजी त्यांनी पहिल्यांदा शपथविधी घेतली आणि पार्लमेंटमध्ये जात्या वेळेला त्या पार्लिमेंटाच्या हुंबऱ्याला त्यांनी माथं टेकून नमस्कार केला आणि त्या नमस्कार करून आत गेल्यानंतर पहिलं भाषण होतं त्यांचं. आणि आज पण आम्हाला सगळ्यांना आठवण आहे, मला वाटतं सगळ्यांना आठवण आहे की पहिल्या भाषणामध्येच त्यांनी सांगितलं, मी ह्या देशवासियांचा प्रधानमंत्री म्हणून तुम्ही समजून घेतलाय, मी प्रधानमंत्री असेन प्रोटोकॉल प्रमाणे, परंतु मी खरं म्हटलं तर मी माझ्या भारत मातेच्या प्रधान सेवक आहे म्हणून त्यांनी एका पहिल्या भाषणामध्ये सांगितलं होतं.